उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना धमकी देणाऱ्या तरुणाला अटक. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना एका तरुणानं समाज माध्यमांद्वारे शिवीगाळ करत मारण्याची धमकी दिल्याचा प्रकार उघडकीस आला होता. धमकी देणारा तरुण एकनाथ शिंदे यांच्याच कोपरी पाच पाखाडी मतदारसंघातील असल्याचं समोर आले असून या तरुणाला ठाणे पोलिसांनी अटक केली आहे. धमकी देण्याच्या मागचं कारण अद्याप समजू शकलेलं नसून पोलीस त्याचा तपास करत आहेत. रविवारी एका तरुणानं समाज माध्यमांवर एक चित्रफीत प्रसारित केली होती. यामध्ये त्यानं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी दिली. ही चित्रफीत प्रसारित होताच ठाण्यात शिवसैनिकांकडून संताप व्यक्त होऊ लागला. वागळे इस्टेट भागातील शिवसेना शिंदे गटाचे अधिकारी परेश चाळके यांच्या शिवसैनिकांनी रविवारी रात्री श्रीनगर पोलीस ठाणं गाठले आणि एकनाथ शिंदे यांना धमकी देणाऱ्यांविरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. यानंतर परेश चाळके यांची तक्रार नोंदवून घेत पोलिसांनी हितेश प्रकाश धंडे वयवर्ष सव्वीस या तरुणाविरोधात गुन्हा दाखल केला. हितेश हा वागळे इस्टेटमधील वारळीपारा परिसरात राहतो. हा परिसर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कोपरी पाच पाखाडी मतदारसंघात येतो. गुन्हा दाखल होताच पोलिसांनी हितेशचा शोध सुरू केला. दरम्यान सोमवारी सकाळी पोलिसांनी शोध घेऊन त्याला अटक केली आहे. त्यानं असं कृत्य का केलं हे अद्याप समजू शकलेलं नसून पोलीस त्याचा तपास करत आहेत.
एकनाथ शिंदे, तेरी तो माँ जाके पूछ मेरे को कल वो हॉस्पिटल में क्यों मारा, तेरी माँ बारूद उड़ा दूंगा। पुलिस, तुम तुम्हारा काम करो, मेरी दुश्मनी से एकनाथ शिंदे से उसकी मैं उसको बताऊंगा बाप कौन है। मैं रोज जाता हूँ बॉम्बे में, मंत्रालय में जाके पूछना हितेश प्रकाश धेंडे कौन है। एकनाथ शिंदे, आज तेरे घर के ऊपर फायरिंग जरूर होएगी।
अ, दिनांक पाच एक दोन हजार पंचवीस रोजी एक इंस्टाग्रामला एक लाईव्ह व्हिडिओ आपल्याला अ, मिळाला होता. त्या अनुषंगाने फिर्यादी परेश चाळके यांनी एक तक्रार दिली होती की माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब यांना अ, कट करून मारण्याची किंवा त्यांना त्यांच्याबद्दल असंबद्ध बोलण्याची अशी एक तक्रार आपल्याला व्हिडिओद्वारे अ, प्राप्त झाली होती. आपण तात्काळ त्या घटनेची दखल घेऊन अ, श्रीनगर पोलीस स्टेशन येथे अठरा ऑब्लिक दोन हजार पंचवीस या क्रमांकाने गुन्हा दाखल होता. त्यातील जो आरोपी होता तो आरोपीला आपण आज रोजी ताब्यात घेतला आहे. एकंदरीत आपण सहा ते सात टीम या गुन्ह्याच्या तपासकामी श्रीनगर पोलीस स्टेशनद्वारे केल्यात अ, पाठवण्यात आल्या होत्या. सदर आरोपी हा वैशाली नगर, त्याचबरोबर घाटीपाडा, योगी हिल्स, मुलुंडमधलं त्या करून पूर्ण जंगलमध्ये तो पसार झाला होता. आपण कसोशीने त्याला आज रोजी घाटीपाडा एरियातून ताब्यात घेतला आहे आणि त्याला आता तपासकामी आपण पुढील प्रक्रिया आपण करत आहोत.
नक्की कारण काय आहे धमकवण्याचं? त्याला कोणी चेतावणी दिली होती का? नंतर त्याने हा व्हिडिओ शेअर करत उपमुख्यमंत्र्यांना चेतावणी देण्यात आली आहे.
प्राथमिक कारण जे आम्हाला निष्पन्न होत आहे की त्याचे काही वाद कळवामधील जे गार्ड आहेत, जे तिथले सिक्युरिटी गार्ड, त्यांच्याशी झालं होतं. त्याच्यानंतर त्यांचा वाद झाल्यानंतर रागाच्या भरात त्यांनी एक कृत्य केल्याचं प्रथमदर्शी त्याच्या बोलण्यातून वाटतंय, पण पूर्ण आम्हाला तपासामध्ये खात्री केल्याशिवाय आम्ही निश्चित कारण अद्याप सांगता येणार नाही. मात्र आम्ही पुढे तपास करत आहोत. आरोपीला आता माननीय कोर्टासमोर आम्ही हजर करत आहोत.
सर, मंत्रालयाचा पण उल्लेख केला होता त्यांनी, मंत्रालयामध्ये माझं नाव विचारा, मी कोण आहे.
नशेबाज तरुण आहे का सर? नशेबाज.
प्राथमिक तपासामध्ये असं दिसतंय की तो रेग्युलर सर्वत्र फिरणारा व्यक्ती आहे. तो मंत्रालयामध्ये जात होता, इथले लोकल सगळ्या गव्हर्नमेंट ऑफिसेसला पण जात होता. आता पुढे त्यांनी नेमकं काय उद्देशाने जात होता ह्याचा तपास बाकी आहे आणि आम्ही तपास करत आहोत.
सर, काय
सर, त्याचं शिक्षण
झाडावरती घेतलं असता
कामधंदा काय करतो
काय आहे?
काय
सर?
शिक्षण काय आहे?
त्याच्याकडे
का बॅकग्राऊंड काय, कामधंदा काय करतो?
आरोपीचं बॅकग्राऊंड काय आहे सर?
बेसिकली हा बेकार आहे, नववी पास, हा अशिक्षित, जवळपास नववी पास आहे आणि सध्या कोणतंही काम करत नाही. जो मिळेल तो काम मजुरीचं करतो. ह्याचे फॅमिली बॅकग्राऊंड पण तसंच आहे आणि मेजर असं कुठलंही त्याचं शिक्षण किंवा कुठल्या चांगल्या ह्याच्यामध्ये काम करतो असं कुठलंच बॅकग्राऊंड मिळालेलं नाही.
क्रिमिनल बॅकग्राऊंड आहे का?
सर, याला कुठनं पकडलेलं आहे? याला कोणी साथीदार होते का याच्यासोबत अजून?
क्रिमिनल
आणि
व्हिडिओचं आम्ही प्राथमिक जे अनालिसिस केलं त्याच्यामध्ये हे स्वतः बनवलेला व्हिडिओ आहे. त्याच्या एक मित्राचा मोबाईल त्यांनी घेतला होता आणि त्या मित्राच्या मोबाईलमध्ये स्वतः व्हिडिओ करून स्वतः स्वतःच्या इंस्टाग्राम अकाउंटवरती लाईव्ह केलेलं आहे.
क्रिमिनल बॅकग्राऊंड आहे का सर त्याचं काय?
अगोदर देखील त्याच्यावरती गुन्हे दाखल आहे असं माहिती मिळते.
आम्ही त्याचे बॅकग्राऊंड पूर्ण व्हेरीफाय केलेलं आहे. त्याच्यावरती पूर्वी त्याच्यावरती काही गुन्हे श्रीनगर आणि राबोडीमध्ये दाखल आहेत.
सर, काय हत्या काय काय ती रिकव्हरी काय केली का त्याच्याकडून?
अद्याप काहीच रिकव्हरी नाही आहे, पण पुढे तपासामध्ये आम्ही पूर्ण जे कारवाई आहे जी, कारण का हे अत्यंत सेन्सिटिव्ह प्रकरण आहे, आम्ही व्यवस्थित त्याचं तपास करू.
मोबाईल
योग्य पद्धतीने ह्याची गुन्ह्याची उकल झाली त्याबद्दल मी श्रीनगर पोलीस स्टेशनचं आभार मानतो आणि पुढे आम्ही निश्चित तपास करतो.
विकृत आहे का? मेडिकल का रिपोर्ट सादर झालेत का समोर?
अद्याप कुठलंही असं रिपोर्ट सादर केलेलं नाहीये, पण त्याचे फॅमिली बॅकग्राऊंड फॅमिलीशी बोलून आम्ही पुढे तपास करतो आहोत. पण त्याचं जे वर्तन आहे ते असंबद्ध असं वाटतंय असं फॅमिलीचं म्हणणं आहे.
ठीक है. शिंदे को धमकी देने वाले आरोपी को चौबीस घंटे के भीतर गिरफ्तार किया गया है. क्या कुछ इसका बैकग्राउंड है, किस तरीके से इसको गिरफ्तार किया गया है?
ये पाँच जनवरी को एक मामला पुलिस के सामने आया था. कंप्लेनेंट यहाँ के जो है परेश चालके जी, उन्होंने एक कंप्लेंट दी थी कि एक शख्स जो लाइव वीडियो इंस्टाग्राम पे उन्होंने शेयर किया और उसमें माननीय महाराष्ट्र के उप मुख्यमंत्री जी एकनाथ शिंदे साहब के अगेंस्ट कुछ थ्रेट ऐसा वर्ड यूज करके ऐसा धमकी का वीडियो वायरल किया था. हमने बारह घंटे से पहले ही कंसर्न आरोपियों को आरोपी को हमने हिरासत में लिया है. प्राथमिक इन्वेस्टिगेशन में ये पाया गया है कि वो उसका एजुकेशन ये नाइन्थ पास है और उसका कुछ पूर्व दो दिन पहले हॉस्पिटल के सिक्योरिटी गार्ड से कोई उसका लड़ाई हुई थी, उसी टेंशन में उसी झगड़े में उसने ये कृत्य किया था.
अ, उसका फैमिली बैकग्राउंड भी हमने वेरीफाई करना शुरू किया है और आगे का इन्वेस्टिगेशन शुरू किया है।
सर, जिस तरीके से महाराष्ट्र के उप मुख्यमंत्री एकनाथ शिंदे को जब इसके पहले भी मंत्री थे, इस दौरान भी गढ़चिरौली से अनेक धमकी वगैरह आई थी, उस एंगल से भी जांच पड़ताल की जाएगी। क्या कुछ सुरक्षा में इजाफा करने की भी आपकी कुछ तरकीब रहेगी क्या इसके अंदर?
माननीय वी I P security के अनुषंग में जितने भी पॉसिबल एंगल है, हम सब चेक करेंगे। ये आरोपी का बैकग्राउंड भी हमने पूरा वेरीफाई करेंगे। अभी आज ही उसको हिरासत में लिया है। आगे का इन्वेस्टिगेशन में जितने भी एंगल है, उस पर कार्रवाई की जाएगी।
सर, आरोपी की उम्र क्या थी सर?
आरोपी का जो एज है, अभी तेईस इयर्स का आरोपी का एज है।
सर, जिस तरीके से बताया जा रहा है कि मानसिक संतुलन भी उसकी कहीं ना कहीं खराब नजर है, परिवार वालों का ऐसा कहना है।
मैं हमने उसका फैमिली बैकग्राउंड चेक किया है तो फैमिली वालों को उसकी लास्ट दो तीन महीने से उसका बिहेवियर में कुछ चेंजेस आ रहे हैं, लेकिन मेडिकली हमारे पास कुछ भी ऐसा प्रूफ अभी नहीं है। लेकिन हम पूरा वेरिफिकेशन करेंगे और आगे की कार्रवाई में तपास में सब कुछ ऑन रिकॉर्ड लाएंगे।
तो आरोपी को कहाँ से अरेस्ट किया गया था सर और किस तरीके से?
आरोपियों को, ये जो आरोपी है, उसको घाटीपाड़ा एरिया है, जो मुलुंड के ऊपर ही हिल एरिया है, वहां से हमने अरेस्ट किया।
फरार किस?
सर, इसके साथ में कोई साथीदार या कोई टीम है क्या इसके पीछे?
नहीं, जो इन्वेस्टिगेशन, जो बेसिक इन्वेस्टिगेशन में हमने देखा है कि उसने, उसका एक फ्रेंड है, उसका मोबाइल लिया था और उसने खुद लाइव खुद बना के अपने इंस्टाग्राम अकाउंट पे अपना वीडियो वायरल किया है।
सर, जिस तरीके से बड़े इतने वी वी I P है, तो जिस तरीके से टीम ने कार्रवाई किया, कुछ सराहने के तौर पर जो उनकी कारगुजारी वो साहब के दम भेजने की कोशिश की जाएगी।
यस, माननीय सी पी साहब ने टीम का अभिनंदन किया है। माननीय ज्वाइंट सी पी साहब ने सबको शुभकामनाएं दी है। ये अच्छा डिटेक्शन श्रीनगर पुलिस स्टेशन ने किया है।
ठीक है।
sir, आरोपीवर गुन्हे अगोदर जे गुन्हे दाखल होते राबोडी आणि श्रीनगरमध्ये, ते कोणत्या प्रकारचे गुन्हे होते?
Thank you sir.
ते नॉर्मल मारहाणीचे गुन्हे।
जो प्रकार घडला त्याच्यामध्ये ते अ, आरोपींनी एकनाथ शिंदे साहेब आपले उपमुख्यमंत्री यांना एकदम खालच्या थराला जाऊन त्यांनी भाषा वापरली होती, शिव्या दिल्या होत्या आणि सांगितलं होतं की रात्री घरावरती फायरिंग करणार म्हणून. मग आम्ही सगळे आमचे पदाधिकारी घेऊन इकडे येऊन आम्ही जी गुन्हा दाखल केला त्याच्यावरती त्याच्यावरती पोलिसांनी श्रीनगर पोलीस स्टेशननी खूप क्विक ॲक्शन घेऊन बारा तास बारा तासाच्या आत त्याला अटक केली. आमचे कार्यकर्ते सगळे पोलिसांबरोबर काल अख्खा डोंगर पिंजून काढला होता. ते जिथे जिथे माहिती भेटली तिथे मारुती बालशंकर, सगळे सुनील मोरे, सगळे आमचे पदाधिकारी पोलिसांबरोबर त्यांना सहकार्य करत होते. पण सकाळी तो मुंबईला त्याला ट्रेस झाले आणि पोलिसांनी बारा तासाच्या आत छडा लावून त्याला अटक केलेली आहे.
तर वेळीच जर ट्रेस नसेल झाला तर अ, ते नाचक्की झाली असती पोलिसांची. त्याशिवाय तुम्ही आता या ठिकाणी जसं त्याला आणलं ना, तर शिवसैनिक स्टाईल दाखवली असती.
नाही, आम्हाला भेटला असता तर आम्ही त्याला आमच्या पद्धतीने विचारणा केलीच असती की बाबा असं का केलंस. पण शिवसेना स्टाईल करणं थोडं चुकीचं झालं असतं, कारण तो गुन्हा दाखल झाला होता. पण पोलिसांनी जे सहकार्य केलं त्याच्याबद्दल आम्ही श्रीनगर पोलीस स्टेशनचे सगळे staff, senior D C P, A C पीपासून सिनियर आणि P I, A P I आणि हवालदार सगळे जे मेजर बिजर सगळ्यांचे आम्ही आभारी आहोत की त्यांनी चोवीस तासाच्या आत, बारा तासाच्या आत गुन्हेगार पकडून आणला आहे.
सर, याच्या अगोदर देखील त्याच्यावरती गुन्हा आहे, पुन्हा असा आता गुन्हा केला आहे. काय कारवाई झाली पाहिजे एकंदर अशा प्रकारच्या गुन्हेगारांना सुळसुळाट सुटवण्यात?
नाही, गुन्हेगार म्हणता येणार नाही त्याला, तो गुन्हेगार आहेच, त्याच्यावरती दोन चार केसी आहेत. पण थोडंसं मध्ये एकदा त्याला थोडंसं मारहाण झाली होती एका त्याच्या याच्यामध्ये, तर त्याच्या डो आता त्याच्याशी बोलल्यानंतर असं वाटतंय की त्या डोक्यावरती काही परिणाम आहे, त्या परिणामानुसार काही आता पोलीस चौकशी करतीलच, बघू आता.
काय मागणी असणार तुमची? काय मागणी
नाही, आमची मागणी आहे की त्याला कडक शिक्षा व्हावी. त्यांनी काल जे उच्चार वापरले आहेत मुख्यमंत्री साहेबांबरोबर, त्याच्याशी काही त्यांचा संबंध नाही, त्यांनी काही त्याला वाईट बोललं नाही कधी.
हं.
किंवा मुख्यमंत्री साहेब तुम्ही आमच्यापेक्षा पत्रकारांना चांगले माहीत आहेत की ते कोणी गेल्यानंतर त्यांचं काम नाही, त्यांच्याकडे शब्द नाही आहे. पण आता ह्यांनी का केलं, कशासाठी केलं, एवढं टोकाची भूमिका का घेत होता, ते आता ह्याच्यात येईल, माहिती पडेल आपल्याला.